पण स्वातंत्र्य लढत लढणारी काँग्रेस नको म्हणून स्वतंत्र पाकिस्तानचा ठराव करणाऱ्या मुस्लिम लीग बरोबर श्यामाप्रसाद मुखर्जींनी बंगालमध्ये सरकार स्थापन केलं होतं आणि अकरा महिने त्या हकच्या मंत्रिमंडळात श्यामाप्रसाद मुखर्जी म्हणजे तुमचा बाप राजकारणातला, हा त्यांच्यासोबत मंत्री होता, त्यांच्याबद्दल बोला.
आजचा जो भारतीय जनता पक्ष आहे त्याचा पूर्वासुरी असलेला भारतीय जनसंघ याची स्थापना करणारे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी जम्मू काश्मीर भारताचा अविभाज्य भाग व्हावा यासाठी स्वतःच्या प्राणांचं बलिदान केलं होतं. पंडित नेहरूंचे मित्र आणखीन जवळचे असलेले शेख अब्दुल्ला सरकारने त्यांना पोलीस कस्टडीत घेऊन मारहाण करून त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. पण त्यांचं बलिदान आज कलम तीनशे सत्तर रद्द करून त्याची भरपाई करण्यात आलेली आहे. आज नाशिकमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मभूमीत, अनंत कान्हेरेंच्या भूमीत उद्धव ठाकरेंनी एका जिहादी दहशतवाद्याप्रमाणे भाषण करताना डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींचा जो अपमान केला, मला कळलं नाही की हा अपमान करायची गरज काय होती. तुमचं भाजपाबरोबर पटत नाही, तुमचं फडणवीसांबरोबर पटत नाही, त्यांच्यावर टीका करा. मोदींवर तुमचा राग आहे, त्यांच्यावर टीका करा. अमित शहांवर टीका करा. ते तुमच्या काळातले लोक आहेत, पण तुम्ही थेट श्यामाप्रसाद मुखर्जींवर टीका करता कशासाठी? तर एकनाथ शिंदेंवरचा राग काढण्यासाठी.